एक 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 बातमी मासाहेब जिजाऊंच्या कानावर येते. आता मात्र मासाहेब जिजाऊ शिवनेरी किल्ल्यावर आहे, त्यांचं देखभाल करण्याकरता आहे लक्ष्मीबाई आहे. लक्ष्मीबाईंनी एक दिवस म्हणावं, मासा अहो काही खाऊ वाटतं की नाही? पोटात बाळ असल्यानंतर काही खाऊ वाटतं, काही प्यावं वाटतं? महिला मंडळ नाही वाटत? आजचा पोटात बाळ असल्यानंतर काही खाऊ प्यावं वाटतं का नाही? नाही नाही का? माती खाय, राख खाय, भिंती चाट. आता पुरुष वर्ग तुम्हाला माहिती नाही, रेडीमेड माती भेटते दुकानात, एवढाले खडे खातात महाराज, पर किडनी स्टोन का होईना आपण ते खडे एवढाले. म्हणजे हे बाळ पोटात होतं त्यावेळेलाच माती खावी वाटते असं नाही, अशा सुद्धा खातात. आता काय सांगू, माझ्या शेजारची घटना आहे आळंदीतली. खातात का नाही? इकडे नाही भेटत, पाठवून देऊ का पार्सल मी? अहो आपल्याला काय खावं वाटतं त्याच्यावर ते लेकरू अवलंबून असतंय ना महाराज, आहे का नाही? मासाहेब जिजाऊ कडाडतात लक्ष्मीबाईला, म्हणतात लक्ष्मीबाई अहो आम्हाला खाण्यापिण्याचे डोहाळे नाही हो, आम्हाला काय वाटतंय तुम्हाला सांगू का? आम्हाला वाटतं घोड्यावर बसावं, हातामध्ये तलवार घ्यावी आणि जे नराधम आमच्या आया बहिणीच्या इज्जतीची लखतरे वेशीला टांगतात ना त्यांचं शिर धडा वेगळं करून टाकावं. हे मासाहेब जिजाऊंचे डोहाळे होते महाराज. अरे 9 दिवस 9 महिने भरलेले आहे आणि आजचा तो दिवस, संध्याकाळची 6:45ची वेळ आहे. आता दरवाजा बंद झालेला आहे, आता सगळेच्या सगळ्यांचं लक्ष त्या दरवाजावर गेलेलं आहे. आता दरवाजा कधी उघडतो? मासाहेब जिजाऊंना कळा चालू झालेल्या आहेत, काय होईल? सगळ्यांचं लक्ष आता तिकडे लागलेलं आहे, मुलगा होईल की मुलगी होईल? या महाराष्ट्राचं रक्षण करण्याकरता राजा पैदा होईल का? कोण येईल जन्माला? सगळ्यांचं लक्ष त्या ठिकाणी तिकडे आहे महाराज. संध्याकाळची 6:45, 6:45 ते 7 या वेळेमध्ये दगडाला पाझर फुटला, वाराही शांत झाला आणि 19 फेब्रुवारी 1630 साली शिवबांचा जन्म झाला.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर,
वा वा.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, माझ्या देवाचं नाव किल्ल्याच्या दगडावर, देवाचं नाव किल्ल्याच्या दगडावर, माझ्या राजाचं नाव किल्ल्याच्या दगडावर, देवाचं नाव किल्ल्याच्या दगडावर, माझ्या देवाचं नाव किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, छत्रपती शिवाजी महाराज की. देवाचं नाव, देवाचं नाव, माझ्या राजाचं नाव. आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर. पुन्हा जन्म घ्यासी शिवभक्ताच्या हृदयावर, पुन्हा जन्म घ्यासी शिवभक्ताच्या हृदयावर. माझ्या देवाचं नाव.